नमस्कार मैत्रिणींनो, अस्सल मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार सगळ्यांची आवडती मस्त अशी स्वीट डिश गव्हाची खीर. आपण पाहू शकता खीर किती मस्त आणि छान झालेली आहे. कलर पण खूप छान आलेला आहे आणि मस्त अशी खीर शिजलेली आहे आणि दिसायला पण खूप छान झालेली आहे. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. खीर बनवण्यासाठी प्रथम मी अर्धा किलो पॉलिश केलेले गहू स्वच्छ निवडून गरम पाण्यात भिजत ठेवले होते चार तास. चार तास भिजत ठेवल्यामुळे गहू छान शिजले आहेत. आपण पाहू शकता आत्ताच किती गहू छान शिजलेले आहेत. आधीच चार तास गरम पाण्यात गहू शिजवल्यामुळे नंतर खीर शिजवण्यासाठी गहू जास्त वेळ शिजत ठेवायला लागत नाही. आता आपण पाहू शकता एका पातेल्यात मी गरम पाणी करायला ठेवलेले आहे. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान उकळी आल्यानंतर त्यात एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान अशी उकळी आल्यानंतरच आपण भिजवलेले गहू टाकायचे आहेत. आता आपण पाहू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आता आपण भिजवलेले गहू टाकायचे. गहू टाकल्यानंतर पाण्यात गहू छान असे एकत्र करून घ्यायचे आहेत. गहू आपले आता पाण्यात छान असे मिक्स झालेले आहेत, आपण पाहू शकता. गहू छान पाण्यात मिक्स झाल्यानंतर पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आता आपण पाहू शकता पाणी थोडं थोडं गरम होत आहे. गहू आपल्याला छान शिजण्यासाठी गॅस आपला लो फ्लेमवर ठेवायचा आहे. आता आपण झाकण लावून गहू आपल्या अर्धा तास शिजत ठेवायचे आहे. आता आपण पाहू शकता अर्धा तासाने आपले गहू कसे शिजलेले आहेत. गहू छान पाण्यात मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं गहू पाण्यात छान मिक्स होईल तेवढं खिरीला टेक्स्चर चांगला येणार आहे आणि खीर चवीला छान होईल. छान अशी पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे. पाहू शकता आपण छान अशी उकळी येऊन गहू आपले कसे शिजत आहेत. गहू शिजताना एकसारखा हलवायचं आहे, जेणेकरून पाणी वर राहणार नाही आणि गहू छान शिजेल. एकसारखं हलवल्यामुळे छान असे गहू पाण्यात फुटतात, पण गहू छान पाण्यात फुटल्यानंतर छान अशी खीर होते.
एकसारखं हलवत राहायचं आहे. पहा आपण मी आता रवीने गहू सगळं घोटून घेते. छान असं घोटल्यानंतर सगळी गहू पाण्यात फुटतील, त्यामुळे खाताना आपल्याला तोंडात गहू येणार नाहीत. छान अशी घोटून घ्यायची खीर. एकसारखं घोटत राहायचं आहे. जेवढे आपण गहू घोटून घेईल तेवढी खीर आपली छान होणार आहे आणि घट्ट होणार आहे आणि खिरीला रंग पण छान येणार आहे. जेवढे गहू घोटशील तेवढे तेवढे छान पाण्यात गहू फुटतील. दहा ते पंधरा मिनिटं अशीच आपण खीर घोटून घ्यायची आहे. खीर घोटताना रवी किंवा स्मॅशरचा यूज करायचा आहे. मी रवीनेच खीर घोटते. तुमच्याकडे स्मॅशर असेल तर स्मॅशरचा यूज करू शकता. आपण पाहू शकता मी जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं खीर छान घोटून घेतलेली आहे. आपली छान खीर घोटून झालेली आहे. दहा ते पंधरा मिनिटं गहू घोटून झाल्यानंतर बघू शकता आपले गहू किती छान शिजलेले आहेत आणि गहू आपले सगळे फुटलेले आहेत पाण्यात. गहू सगळे पाण्यात फुटूपर्यंत गहू घोटून घ्यायचे आहे. खीर छान शिजल्यानंतर आता आपण त्यामध्ये गूळ आणि सगळे मसाले घालून घेऊया. आता आपण पाहू शकता मी अर्धा किलो खिरीसाठी तीन पाव गूळ घातलेले आहे आणि गूळ घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ छान मिक्स झाल्यानंतर त्यात आपण एक वाटी साखर घालायची आहे लहान वाटीने. साखर आणि गूळ दोन्ही घातल्यामुळे खिरीला छान चव येते आणि कलर पण छान येतो. त्यामुळे मी साखर आणि गूळ दोन्ही सुद्धा खिरीला वापरते. गूळ आणि साखर घातल्यानंतर खीर एकसारखी हलवून घ्यायची आहे आणि एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे.
आता आपण पाहू शकता मी गूळ आणि साखर घालून छान असे एकत्र मिक्स करून घेतलेले आहे.
आता आपण खवा मिक्स करायचा आहे. अर्धा किलो गव्हासाठी मी पाव कप खवा घेतलेला आहे. छान असे दुधात मिक्स करून खवा आपण खिरीत घालून घ्यायचा आहे आणि एकत्र छान असे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपण छान असे खवा मिक्स झालेला आहे आपल्या खिरीत आणि कलर पण छान आलेला आहे.
आता आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे.
आता मी एका पॅनमध्ये एक चमचा तूप घालून ड्रायफ्रूट्स भाजून घेते. तूप घालून तूप छान मेल्ट होऊ द्यायचं आहे.
आता आपण पाहू शकता तूप आपलं छान मेल्ट झालेलं आहे. त्यात मी आता काजू, बदाम आणि थोडे मनुके मी ॲड करते आणि छान असं भाजून घेते. तुपात खमंग वास येऊपर्यंत ड्रायफ्रूट्स आपले भाजून घ्यायचे आहेत. आपले आता ड्रायफ्रूट्स बघू शकता छान भाजून झालेले आहेत. ड्रायफ्रूट्स भाजून घातल्यामुळे खीरीला छान असा खमंगपणा येतो. ड्रायफ्रूट्स आपले भाजून झालेले आहेत. आता ते खिरीमध्ये मिक्स करायचं आहे. छान असं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पाहू शकता आपली खीर किती छान झालेली आहे. गहू आपले छान फुटलेले आहेत, त्यामुळे आपली खीर छान झालेली आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यात थोडे वेलची आणि बडीशेप बारीक करून घेते. बघा छान असे बारीक करून घेतले आहे. ते आता खिरीत मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची आणि बडीशेप घातल्यामुळे खिरीला खमंगपणा छान येईल. आता आपण पाहू शकता खीर आपली किती छान झालेली आहे. कलर पण किती मस्त आलेला आहे. मसाला असा छान एकसारखा मिक्स करायचा आहे खिरीमध्ये. मसाला आपला छान असा मिक्स झालेला आहे. आता मी थोडा खोबऱ्याचा किस घालते. खोबऱ्याचा किस घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपली खीर किती भन्नाट झालेली आहे आणि दिसायला पण खूप म्हणजे खूपच मस्त झालेली आहे. मी एक तास आधी खारीक दुधामध्ये भिजवून ठेवले होते, जेणेकरून खारीक दुधात मऊ होईल. खारीक खिरीमध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. सगळे मसाले घालून खीर आपली छान अशी शिजवून घ्यायची आहे. आपण पाहू शकता खीर आपली किती छान शिजलेली आहे आणि दिसायला पण खूप छान झालेली आहे. आता एका बाउलमध्ये मी खीर काढून घेते आणि त्यावर तुपाची धार सोडते. तुपाची धार सोडल्यामुळे खीर आपली खायला खूपच म्हणजे खूपच टेस्टी आणि खमंग लागणार आहे. अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंट करून सांगा माझी खिरीची रेसिपी कशी वाटली तुम्हाला. आणि माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.